गुंडेवाडी शिवारात जुगार अड्ड्यावर छापा, 11 आरोपीकडून 34,08,524 रुपये किमतीचा रोख रक्कम, जुगार साहित्य जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी जालना जिल्ह्यातील जुगार अड्ड्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 21 जून रोजी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना खबऱ्यामार्फत गुंडेवाडी शिवारातील मधुकर निकाळजे यांच्या शेतामध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी 8:30 वाजता तांदूळवाडी खुर्द शिवार गट नंबर 27 मधील मधुकर मोहनराव निकाळजे यांच्या शेतामध्ये चालू असलेला जुगार अड्ड्यावर अचानक छापा मारला. त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडसमोर मोकळ्या जागेवर गोलाकार लावलेल्या टेबलावर नारायण भगवान काळे, संतोष काळे, बाळू वाघमारे, शेख इस्माईल शेख इसा, बबन म्हस्के, राजन वाघमारे, गोरख आढे, जावेद खान, प्रकाश वाहुळे, संदीप चव्हाण, प्रदीप कुमार तांबिले यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडील रोख रक्कम व जुगार साहित्य तसेच घटनास्थळी वाहन असे एकूण 34,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, जालना स्थानिक गुन्हे शाखे यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, योगेश उबाळे, रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, रुस्तुम जैवा, कैलास खार्डे, प्रशांत लोखंडे, लक्ष्मीकांत आडे, संभाजी तनपुरे, रमेश काळे, कैलास चेके, योगेश सहाने, धीरज भोसले, सोपान निरीक्षक अशोक जाधव, संपूर्ण स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.